प्रेक्षकांनो, शेवटी आज पिंकीने त्या शांताराम काकाला गाठलंय, कसं काय ते पुढे बघूयात. आता ही सुरेखा त्या संग्रामलाच ओरडते, तू त्या माणसाला मुद्दाम जाऊ दिलं. संग्राम म्हणतो, ए आई तू अशी काय बोलतीये, अगं मी कशाला जाऊ दिल त्याला, तो कोण लागतो माझा. सुरेखा म्हणते, वयस्कर माणूस आहे म्हणून जाऊ दिला असेल तू मुद्दाम त्याला. संग्राम म्हणतो, अगं आई तुला काय झालंय ग, अशी काय सैरबीर झाली तू. सुरेखा म्हणते, मला कुठे काय झालंय, तुला सांगितलं तेवढं कर, तो माणूस दिसला ना की त्याला गोळी घाल. संग्राम म्हणतो, अगं पण तू त्या माणसाच्या का मागे लागली आहे, का मारायचंय तुला त्या माणसाला? आई तू खरं सांग, माझ्यापासून काही लपवतेस का तू? आता ही सुरेखा म्हणते, मी का लपवू तुझ्यापासून काही? संग्राम म्हणतो, कारण तू सैरबैर झाली आहेस, तू असं कोणाशी वागताना मी तुला बघितलं नाहीये, जन्माचं वैर असल्यासारखं वागते तू त्या माणसाशी, काय असेल ते सांग मला. सुरेखा म्हणते, तू कशाला मला एवढे प्रश्न विचारतोय, जेवढं सांगितलं तेवढं कर, तो शांताराम गेल्याची बातमी मला आजच मिळाली पाहिजे ताबडतोब. मग संग्राम म्हणतो, ठीक आहे आई, आज तुझं काम झालंच म्हणून समज. आता तो बाहेर निघणार तेवढ्या तिथे सुशीलाबाई निरीशी कचाकचा भांडत असतात. ए पोरी, तू कशाला मुंगीवानी काम करते ग, तुझी बहीण गेली ना बाहेर, तू पण जाय ना आता घराच्या बाहेर. उगाचच त्या निरीला छळते कारण ती निरी ऐकून घेते म्हणून. आता संग्राम तिथेच थांबलाय जायसाठी, म्हणजे जात नाही तो. आता इकडे पिंकी म्हणत असते युवराजला, धनी आपण आतमध्ये जाऊ. युवराज म्हणतो, आत कसं जाऊ, कुलूप आहे तिथे, किल्ली नाही दिली त्या बाईने आपल्याला. पिंकी तिच्या डोक्याची पिन काढते आणि म्हणते, पिंकी गिरी करायची आहे धनी. युवराज म्हणतो, हे असं काही करायचं नाही, मी काही करू देणार नाही हं. हे असं घरबीर फोडायचं नाही आपण, हे लोकांना वाटेल ना आपण घरफोडी करतोय. पिंकी म्हणते, मग आपल्याकडे दुसरा पर्याय नाहीये ना. युवराज म्हणतो, हा गुन्हा आहे, आपण नाही करायचा. पिंकी म्हणते, धनी मग तुम्हीच विचार करा, पर्याय आहे का दुसरा, कसं जायचं आता आपण. आता युवराजलाही कळतंय की दुसरा पर्याय नाहीये, पण प्रेक्षकांनो पिनेने कशी कुलूप उघडतात, खरंच उघडते का कुलूप? असो. तर आता या सुशीलाबाई नीरेला म्हणतात, किती वेळा सांगितलं मी घाटवाडीचे दोन दोन अवदस आम्हाला या घरात नकोय म्हणून, चल निघ इथून. आता छबी म्हणते, आई कशाला बोलत असते का सतत तिला, पिंकी घरात नाहीये म्हणून तिच्यावर चिडचिड करते का? एवढं जर तुला वाटत असेल ना तर ही घरात नकोय तर डॉल्बी आल्यावर काढून टाक या दोघांना घराच्या बाहेर. सुशीलाबाई म्हणतात, माझा डॉल्बी कशाला जाईल घराच्या बाहेर, जायची तर ही बॅग घराच्या बाहेर जाईल, नाही तर तिची बहीण जाईल, बघते ना मी कशा राहतात या घरात आता. आता सुशीलाबाई कचकच बोलून निघून जातात. छबी म्हणते, निरी तू नको टेन्शन घेऊ, तुझी पिंकी दीदी तुला जास्ती दिवस हा त्रास नाही सहन करू देणार आता, आणि मी आहे ना पिंकी नसली घरी तरी. आता छबीच्या लक्षात येतं पिंकीने सांगितलं होतं तिला की ओरडून सांगा मी आणि धनी कळवणला गेलोय. संग्राम म्हणत असतो, काय कटकट आहे यांची रोजच्या रोज, काय करायचंय ते करा म्हणा एकदाच. आता ही मुद्दाम छबी ओरडते, अरे निरी तुझी दीदी आहे ना दीदी, ती कळवणला गेली आहे युवराज सोबत, कशाला गेली काय गेली ते काय माहिती नाही, पण कळवणला गेली आहे बरं कळवणला. आता हे ऐकल्यानंतर सुशीलाच्या पायाखालची जमीन सरकली आहे. पिंकी युवराजला सांगत असते, आपल्याला शांताराम काकाला गाठायला हवं, आपण आतमध्ये लपून बसूयात, धनी माझं ऐका. युवराज म्हणत असतो, ओरडू नका हो एवढ्या मोठ्याने, कोणी ऐकेल ना, पण अंधार होईपर्यंत इथेच कुठेतरी बसूयात चला. आता हे दोघं टाइमपास करायला गेले संध्याकाळ होईपर्यंत, पण आता ह्या सुरेखाला लगेच रडायला येते. संग्राम म्हणत असतो, हे दोघं जण कशाला गेलेत आपल्या गावाला? आता सुरेखा लागते रडायला. संग्राम म्हणतो, आई आई शांत हो, काय होतंय तुला? सुरेखा पाणी वगैरे पिते आणि म्हणते, अरे संग्राम ती पिंकी आहे ना, ती युवराज दोघं जण काहीतरी मोठा कट करताय आपल्या विरुद्ध, माझी खात्री आहे तो शांताराम बी येणार बघ तिथे. पिंकी त्या शांताराम सोबत मोठं कारस्थान रचणार आणि आपल्याला घराच्या बाहेर काढणार.
हे बघ हे बघ संग्राम, तू माझं पोरगा आहेस ना, तू ना त्या शांतारामला संपवून टाक पिंकीला भेटायच्या आधी. तुझ्या आईसाठी करशील ना एवढं काम? संग्राम म्हणतो, अगं आई हो मी करेल, तुला मी वचन देतो, मी हे सगळं करेल. आज त्या शांतारामचा खेळ खल्लासच होईल बघ. आता हा संग्राम निघालाय राग राग त्या शांतारामला मारायला. आता हा पुढच्या सीनचा थरार त्यांनी खूप छान दाखवलाय प्रेक्षकांनो. पिंकी आणि युवराज अंधार झाल्यानंतर त्या खोलीत जाऊन लपतात, म्हणजे त्या सुरेखा मावशीच्या खोलीमध्ये. पिंकी पिनेनं ती पिन उघडते. आता हे दोघं जण आतमध्ये गेल्यानंतर तिथे तो शांताराम खिडकीतून आतमध्ये येतो आणि कपाटामध्ये काहीतरी खुडबुड करत असतो. पिंकी त्यांना जोरात आवाज देते, शांताराम काका. आता ते घाबरतात, मागे वळून बघतात तर काय, संग्रामने त्यांच्या डोक्याला पिस्तूल लावलेलं असतं आणि नेमका संग्राम पण तिथे पोहोचलाय. आता शांताराम खूप घाबरतो, पण आता शांताराम खूपच ब्रेव आहे आणि स्ट्रॉंग आहे असं म्हणायला हरकत नाही आहे, कारण त्याने त्या संग्रामच्या हाताला जोरात झटका दिलाय. त्याच्या हातातली पिस्तूल खाली पडते आणि संग्रामसुद्धा खाली पडतो. पिंकी आणि युवराजच्या लक्षात येते शांतारामच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे ते दोघंही जण शांतारामच्या मागे पळत सुटले आणि बाहेर धनंजयचा माणूस यांच्यावर पाळत ठेवू नये. बापरे, थरार छान दाखवलाय त्यांनी. खूप मेहनत लागत असेल प्रेक्षकांनो नक्कीच त्यांना हे सगळं करायला. आता युवराज बघतो शांतारामला कोण मारायचा प्रयत्न करतंय, म्हणून तो आता संग्रामच्या तोंडावरचं ते कापड काढायचा प्रयत्न करतो, पण संग्राम युवराजच्या हाताला झटका देऊन तिथून निसटून जातो. पण आता या संग्रामला राग येतोय, शांताराम निसटला त्याच्या हातून. पिंकी शांताराम काका शांताराम काका करत त्याच्या मागे जाते आणि एके ठिकाणी शांतारामला गाठतेच, पण शांताराम पिंकीच्या हाताला झटका देतो. पण हे करत असताना पिंकीच्या हाताने ते त्यांचा तो समोरचा खिसा फाटतो आणि पाकिट आणि फोटो खाली पडतो. पण पिंकीच्या तेव्हा लक्षात येत नाही, कारण तिच्या पायाला खूप दुखापत झालेली असते. मग युवराज येतो तिथे पाठीपाठी पिंकीच्या आणि तिला सावरतो. पिंकीच्या पायातून रक्त येत असतं, तिला जोरात ठेच लागलेली असते. आता इकडे धनंजयला त्याच्या माणसाने हा सगळा थरार फोनवर सांगितलाय. त्याचा माणूस म्हणतो, साहेब अहो मी चाटच पडलो, म्हणजे आधी तर सरपंचबाई होत्या त्या माणसाच्या मागे, त्या शांतारामच्या मागे, आणि मग संग्राम बी आला आणि संग्राम गेला पळून. मग युवराज साहेब आले, युवराज साहेब पिंकी साहेब म्हणजे सरपंचबाईच्या मागे गेले. काय गौड बंगाले काही समजे ना बाबा. धनंजय म्हणतो, बाप रे एवढं सगळं घडलं, ठीक आहे ठीक आहे, तू लक्ष ठेव हं तिथे. आता बापूसाहेब विचारतात, काय हो जावई बापू काय टेन्शन आहे, काही झालंय का? मग आता धनंजय म्हणतो, हो बापूसाहेब माझ्या माणसाचा फोन आला होता, ज्याला मी शांतारामच्या पाठी पाठवलं होतं ना तोच माणूस. आता धनंजयने सगळं डिटेल बापूसाहेबांना सांगितले, ते आपल्याला ऐकवलं नाहीये. आणि आज हा थरार दाखवला ना प्रेक्षकांनो, त्यामध्येच बराच वेळ गेला, त्यामुळे आपला रिव्ह्यू छोटा झाला. बापूसाहेब विचारतात, कोणत्या गावाला गेलेत पिंकी युवराज? मग हा धनंजय सांगतो कळवण. बापूसाहेब म्हणतात, काय कळवण गाव, म्हणजे मी सुरेखाला घर घेऊन दिलं तेच गाव. आणि तो शांताराम तिथं कशाला गेला आणि युवराज पिंकी त्याच्या पाठी काय करताय, काहीतरी भानगड दिसते जावाई बापू. आता हे बापूसाहेब मनातल्या मनात विचार करताय, संग्रामला नक्कीच सुरेखा देवीने पाठवलं असणार आहे, काय लपवताय सुरेखा देवी माझ्यापासून? म्हणजे भूतकाळातली ही भूतं पुन्हा एकदा डोकं वर काढतात की काय, म्हणजे बापूसाहेबांना माहिती आहे असं अंदाज आहे हा माझा प्रेक्षकांनो. पण आता ते धनंजयला म्हणतात, जावई बापू कुठेतरी पाणी मुरतंय हा. म्हणजे युवराज आणि पिंकीने ज्योतिषाला मॅनेज केलं, त्याने पाचव्या अपत्याचा विषय काढला आणि तेव्हापासून पिंकी युवराज या सुरेखावर पाळत ठेवणे, शांतारामच्या मागे जाताय, काहीतरी गौड बंगाल दिसतं जावई बापू.
म्हणजे पिंकी आमच्या विरोधात काही कटकारस्थान तर करत नाहीये ना? म्हणजे पिंकीला इलेक्शनच्या आधी आमचा पत्ता कट करायचा आहे वाटतं. पण आता धनंजय मनातल्या मनात म्हणतो, पिंकी काही करो न करो पण तुमचं कारकीर्द तर संपण्यातच जमा आहे गजराज धोंडे पाटील. म्हणजे बापूसाहेबांना काही माहिती नाहीये सुरेखाच्या भूतकाळाविषयी, पण कळल्यानंतर नक्कीच ते तिला घराच्या बाहेर काढणार. युवराज पिंकी घरी आलेत. आता युवराज ओरडतो पिंकीवर, कशाला काट्याकुट्यातून त्या शांतारामच्या मागे पळाल्या तुम्ही? पिंकी म्हणते, अहो असं काय करता धनी, कोणीतरी जायलाच हवं होतं ना त्यांच्या मागे, पण एवढं करून बी काही हाती लागलं नाही बघा. आता युवराज तिच्या पायाला मलम लावत असतो पण तिला खूप त्रास होत असतो. युवराज म्हणतो, घरामध्ये पेन किलर पण नाहीये, तुम्हाला कळतंय का किती लागलंय तुम्हाला? थांबा आता मी बाहेर जाऊन पेन किलर घेऊन येतो, पण लगेच कुठे उड्या नका मारू मी गेल्यावर.
आता तेवढ्यामध्ये तिथे निरी येते आणि मग हा युवराज निरीवर जबाबदारी सोपवतो आणि पिंकीसाठी पेन किलर आणायला बाहेर जातो. मग आता ही निरी पिंकीचं सांत्वन करते. निरीला खूप वाईट वाटत असतं पिंकीच्या अवस्थेवर. पिंकी म्हणते, निरे मला छबिताईने सांगितलं मी गेल्यावर तुला सासूबाई खूप त्रास देतात ना, पण आता मला असं वाटतं निरे तू काही दिवस पप्पांकडे जाऊन राहावंस, इथला त्रास कमी झाला ना म्हणजे ह्या सुरेखा मावशीचं प्रकरण निपटलं ना की मी स्वतः येईल बघ तुला घ्यायला. निरी म्हणते, दिदे तू ठीक बोलतेस, तुझं बरोबर आहे, मी पण ना प्रत्येक गोष्टीमध्ये असं वाईट वाटून घेते, पण आता मी सांगते दिदे मी तुझ्यासारखी स्ट्रॉंग होऊन परत येणार बघ या घरामध्ये. आता दोघी बहिणी एकमेकींना जवळ घेतात आणि इमोशनल झाल्यात. पिंकी निरीला वाटी लावतीये, ती म्हणते की तू सकाळी आता निघून जा पप्पाकडे. मग आता निरी जात असते तेव्हा तिची ओढणी पिंकीच्या बांगडीला अडकते आणि पिंकीच्या लक्षात येतं की झटापटीमध्ये या शांताराम काकाचा खिसा तिच्याकडून फाटलाय आणि ते पाकिट आणि त्यांच्या खिशातला फोटो तिथेच पडलाय. त्यामुळे पिंकी विचार करते की ते पाकिट आणि फोटो तिथेच असेल का, मी तिथे जाऊन बघते. आता आत्ताच हिला युवराजने सांगितलं होतं ना की उड्या मारू नको, आता पायाला लागलंय तरी ही लंगडत लंगडत निघाली आहे त्या कळवणला पुन्हा तिथेच त्याच जागेवरती. आता पिंकी विचार करते धनीला सुद्धा तिथेच फोन करून बोलवते, मी जर त्यांना सांगितलं एकटी चालले तर मला जाऊ देणार नाही, आणि ती युवराजला मेसेज करते. आणि सुरेखा आता पिंकीला बाहेर जाताना बघते एवढ्या रात्रीची आणि संग्रामला मेसेज करून सांगते. सुरेखाला वाटतंय की पिंकी या शांतारामलाच भेटायला चालली आहे म्हणून तिने संग्रामला सांगितलंय पिंकीला संपवून टाक, पण आता पुढे काहीतरी वेगळंच दाखवलंय त्यांनी. इथे रिव्ह्यू पूर्ण झालाय, कोणीतरी माणूस येतो आणि गुन्हा कबूल करतो की मी पिंकीच्या सांगण्यावरनं हे सगळं केलंय, मीच शांताराम आहे, पण हा कोणी बनावट शांताराम आहे. आता सुरेखा संग्रामला म्हणते, बघ ती पिंकी आपल्या जीवावर उठली आहे. त्यामुळे संग्राम पिंकीच्या जीवावर उठलाय, तो बंदूक घेऊन पिंकीच्या मागावर जातो. आता पिंकीला हे सत्य कळलंय की संग्रामच ह्या शांतारामचा पोरगा आहे. शांताराम तिला सांगतो की माझी मौल्यवान गोष्ट सुरेखाने माझ्यापासून हिरावून घेतली, माझा पोरगा, माझा पोरगा संग्राम. आता या पिंकीचा जीव धोक्यात आहे प्रेक्षकांनो, त्यामुळे आपला हिरो युवराज नक्कीच तिला तिथे जाऊन वाचवणार. कसा वाटला रिव्ह्यू नक्की कळवा आणि pinkicha vijay aso या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पिंकी सुरेखाला लवकरच एक्सपोज करणार आहे, बघत राहा. धन्यवाद.